जय आदिवासी पब्लिक. तर भाऊसान, आज जाय रायनत आपण बाहेर गाव कामला, तरी तुम्ही कंटिन्यू vlog दखत राहा आणि लाईक फॉलो करायला विसरू नका. तर भाऊसान, आमू चालना सत आत्ता कामला, तर तुम्ही दखू शकत आमू कोण कोण सत. आमू तीन जण सत भाऊ आणि पुल्ला स वावरवाला मालक आणि आव सब आपला सागर भिडू. तर बाकी दोन जण पुढे जासत भाऊ, तरी आपण त्याला वावरमा भेटू. चला मग. तर भाऊसान, तुम्ही किल्ला ओळखू शकत की कोणता गावना असा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की आव गावना नाव. तर भाऊसान, आपण भेटू डायरेक्ट वावर मग, तोपर्यंत तुम्हाला गावना नजारा दखा. मग चला भाऊ आत्ता. फायनली ई लागणार बा आमू. तर तुम्ही दखू शकत की अवघडी वाकडी मान करीन काय विचार करणं असं होता त्यालाच माहिती. अवघडी ते बेकार बुकी लेवा जा असं भाऊ. तर भाऊसान, आमू बी जेवणला बसत भाऊ, मग चला भाऊ. तर भाऊसान, आमना जेवण होई गया आत्ता. तर आमू चालणार आत्ता पोल्ट्री फार्म मग कामला. तर आमू काम काय करत ता दखा भाऊ तुम्हाला आत्ता. तर भाऊसान, पुरा पोल्ट्री फार्मना खत जमा करेसन बाहेर फेकणा असं भाऊ आमला. तर चला मग भेटू. फायनली कामने सुट्टी हुई जा असं भाऊ आमना आत्ता हात पाय बी धुवा जा असं भाऊ. चला मग आमू आत्ता घरकडे निघत. चला मग बाय.